विद्यार्थ्यांना संतोष भाऊ महाजन, सर्वांना इकडे घ्या. हो, ध्वज आपण व्यवस्थित जमा करून या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना सहभागी करून घ्यायचा आहे.
जलसंपदा तथा आपत्ती व्यवस्थापन मंत्री माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या संकल्पनेतून आज या तिरंगा रॅलीस उपस्थित व्यासपीठावरील आदरणीय साधनाताई महाजन, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, वेगवेगळ्या महाविद्यालयाचे सर्व विद्यार्थी आणि शिक्षक वृंद, आपल्या सर्वांना माहिती आहे की केंद्र शासनामार्फत हर घर तिरंगा ही मोहीम संपूर्ण राज्यभरामध्ये, संपूर्ण देशभरामध्ये सुरू आहे. याच मोहिमेचा एक भाग म्हणून आज आपल्या जामनेर तालुक्यामध्ये या तिरंगा रॅलीचं आयोजन अतिशय शिस्तबद्ध आणि शांतताप्रिय वातावरणामध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी केलेलं आहे. देशाप्रती आपल्याला असणारा जो अभिमान आहे तो या निमित्ताने आपण या निमित्ताने प्रकट केलेला आहे. उद्या पंधरा ऑगस्ट रोजी भारतीय स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आपण त्या ठिकाणी सर्व ठिकाणी साजरा करणार आहोत. याचसोबत केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे आपल्याला दिनांक तेरा, चौदा आणि पंधरा या तीन दिवस प्रत्येक शासकीय कार्यालयाने आणि प्रत्येक कुटुंबाने आपल्या घरी किंवा आपल्या घरावर आपण तिरंगा ध्वज फडकवण्यासंदर्भात मार्गदर्शक सूचना या निमित्ताने दिलेल्या आहेत. या सूचनेच्या अनुषंगाने मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण राष्ट्रीय ध्वजाचा योग्य तो सन्मान ठेवून हर घर तिरंगा या मोहिमेअंतर्गत आपल्या घरावर, प्रत्येक शासकीय कार्यालयावर आपण हा तिरंगा ध्वज फडकवायचा आहे.